एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हिरा एकदा हातातून गेला की किती जरी काचा गोळा करून हिऱ्याचा आकार देण्याचा प्रयत्न केला तरी त्या काचा कधीच हिऱ्याचा आकार घेऊ शकत नाही. आज खऱ्या अर्थाने माझ्या प्रवेशाला 10वा दिवस उगवलेला आहे आणि बरेच जणांनी वल्गना केल्या की 9 दिवस संपल्यानंतर त्यांना कळेल तिकडं काय आहे. पण आज 10वा दिवस आहे, पण या 8 दिवसात मला आलेले अनुभव, मला आलेले कॉल, मला भेटलेली लोक, एकाने मला असं बोललं नाही की तू चुकीचा निर्णय घेतला. कारण माझा संघर्ष काय होता, मी संघर्ष काय करत होते आणि माझ्यावर कशा प्रकारे अन्याय केला जात होता हा अख्खा मतदारसंघ पाहत होता. फक्त आपल्या लोकांना त्याची जाणीव नव्हती. पण असं म्हणतात, जेव्हा एखादी व्यक्ती एखादी वस्तू आपल्याकडे असते तोपर्यंत त्याची कदर नसते आणि ती जेव्हा आपल्याकडून जाते तेव्हा खऱ्या अर्थाने कळतं की आपल्या हातातून काय निसटलेलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हिरा एकदा हातातून गेला की किती जरी काचा गोळा करून हिऱ्याचा आकार देण्याचा प्रयत्न केला तरी त्या काचा कधीच हिऱ्याचा आकार घेऊ शकत नाही. आपण करारी जबाब देणार होतो आणि तो आपण पक्ष नेतृत्वाने आपल्याला आदेश दिल्यामुळे आपण तो करारी जबाब मागे घेतलेला आहे. परंतु मी इकडे आल्याच्या नंतर काहींनी असं बोललं, काय कमी केलं होतं? तर माझा त्यांना प्रतिप्रश्न आहे, काय काय दिलं होतं त्याची यादी तुम्ही द्या. देण्यापेक्षा मी जे केलं त्याची यादी जास्त नसेल तर नाव सुरेखा. काहींनी वल्गना केल्या, काहींनी सांगितलं कार्यकर्ता चार चार कामं घेऊन येतो, त्यातले 3 कामं होतात, एक काम होत नाही. कारण आमचे भाऊ सांगत होते असं की कार्यकर्ता कधी कधी काळीज काढून मागतो. तर आमच्या भावाला आमची विनंती आहे की आम्ही जे चार का तुमच्याकडे कामं घेऊन आलो होतो ते कामं कुठले होते ते सांगा, त्यातले 3 कामं कुठले झाले होते ते सांगा. आणि आम्ही तुमच्याकडे कधी चहाचा कप सुद्धा मागितला नाही आणि आमचं एवढं मोठं काळीज होतं की तुमच्या छोट्या काळीजाची आम्हाला कधी गरज भासली नाही. मी खऱ्या अर्थाने काम करताना कधीच कुठल्याही गोष्टीचा वेळेचा काळाचा कधीच विचार करत नाही. एकदा आपण एखाद्या संघटनेचं काम करायला घेतलं की तन मन धन लावून आपण त्या संघटनेत प्रामाणिकपणे काम करायचं. आज कुणी कुणी बोललं ती एकटीच आहे, मी एकटीच आहे, परंतु माझ्या माता भगिनी मला नेहमी मुलीचं प्रेम देतात. मी त्यांच्या किचनमध्ये जाऊन त्यांच्या टोपल्यातली भाकर खाऊ शकते, एवढं प्रेम मला शिळफाट्यावरल्या महिला देतात. त्यामुळं मला कधीच कशाची कमी भासत नाही. आणि आज त्या माझ्यावर विश्वास ठेवून या मतदारसंघाचे लाडके नेते सुधाकरजी घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहे. तर भाऊंच्या वतीने मी शब्द देते की माझ्यावर आणि भाऊंवर विश्वास ठेवून आलेल्या महिला भगिनींच्या अडीअडचणीच्या काळात नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या सोबत उभा राहील. भाऊ, आपला ऑफिस छोटा आहे. या छोट्याशा ऑफिसमध्ये आपले छोटे छोटे कार्यक्रम चालत असतात. कारण ऑफिस छोटा असू द्या, घर छोटा असू द्या, आपण झोपडीत राहतो, बंगल्यात राहतो की अजून कुठे राहतो, याला कधीच महत्व नसतं. कारण आपलं मन लोकांसाठी, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी, लोकांना प्रेम देण्यासाठी मोठं असावं लागतं. आणि या छोट्याशा ऑफिसमधून मोठ्या मोठ्या समस्या सोडवल्या जातात. चार भिंती आपल्या ऑफिसला आहेत, हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. विनय लिमये यांची एक कविता आहे, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, जिथे असावा प्रेमळ जिव्हाळा, नकोत नुसती नाती. भाऊ, या कवितेप्रमाणे आपण कार्यकर्त्यांच्या मनामध्ये दिवसेंदिवस आपली जागा निर्माण करत आहात. कार्यकर्ते आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आहेत आणि या मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या पाठबळावर आणि आपण दिलेल्या कार्यकर्त्यांना जे प्रेम आहे याच्यावर आपलं भविष्य नक्कीच उज्ज्वल असेल. आणि आज जे जे प्रवेश करणार आहेत त्यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेसकडून स्वागत करते आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.